नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खास थंडीच्या दिवसात खाल्ले जाणारे आणि कंबरदुखी, सांधेदुखी, निस्तेज त्वचेसाठी पौष्टिक असा हळीव डिंकाचा लाडू. लहानांपासून वृद्धांपर्यंत आवडीने खातील. अगदी सोप्या पद्धतीने, कसलाच पाक बनवायची गरज नाही, पसारा सुद्धा नाही, मऊसूत रवाळ पौष्टिक आणि एक लाडू सौंदर्याचा, एक लाडू आरोग्याचा असा एक लाडू नियमित आहारात ठेवा. सर्व आजारांना टाटा बाय बाय करा. तर अचूक प्रमाण असेल की लाडू छान मऊदार बनतो, चवीला पण छान लागतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अचूक प्रमाणासहित बिना पाकाचे 40 ते 45 लाडू नक्कीच बनतील. तर इथे आपण साहित्य वजनी प्रमाण आणि वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांचे मनापासून धन्यवाद. आज आपल्या मुखवासच्या व्हिडिओला घरोघरी पोहोचवण्याचे काम तुम्ही केलेले आहात. मिलियनपर्यंत व्हिडिओला व्ह्यूज आलेले आहेत. हे सर्व तुमच्यामुळेच शक्य झालेलं आहे. तर असाच पुढच्या प्रवासाला तुमची साथ असू देत आणि पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. तर मुखवासची व्हिडिओ अजूनपर्यंत पाहिली नसेल तर जरूर पहा आणि एक चमचा सौंदर्याचा, आरोग्याचा नित्यनियमित आहारात ठेवा. तर 1 मिनिट वेळ काढून मुखवासची व्हिडिओ जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंकसुद्धा दिलेली आहे. तर इथे मी 1.5 किलोच्या लाडूच्या प्रमाणासाठी इथे 350 ते 400 ग्रॅम तूप वापरलेलं आहे. तर गरजेनुसार जसं जसं लागेल तसं चमच्याच्या साहाय्याने आपण हे तूप घेणार आहोत. तर 1 चमचा तुपावर इथे मी काजू बदाम छान असे खरपूस सोनेरी रंगावर परतवून घेणार आहोत.
काजू, बदाम यांचं सेवन केल्याने पचनक्रियाही मजबूत होते. सुक्या मेव्यामध्ये भरपूर फायबर असल्याने पचनक्रिया खूप मजबूत होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. ड्रायफ्रुट्समध्ये असलेले फायबर वजन कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे उपाशी पोटी सकाळी उठल्यावर नियमित तुम्ही ड्रायफ्रुट्स खाले तर वजन संतुलित ठेवू शकतो.
आता आपण त्याच उरलेल्या तुपावर हलीम भाजून घेणार आहोत. इथे मी 200 ग्रॅम हलीम वापरलेले आहेत, म्हणजेच अळीव आहे. तर छान असे खरपूस तुपावर परतवून घ्यायचे आहेत. हलीम भाजले गेले की नाही हे कसं ओळखायचं, तर कढईवर टमटम उडायला लागले की समजायचं की आपले हलीम भाजले गेलेले आहेत. असे मंद आचेवर छान असं खरपूस त्यांना क्रिस्पी होईपर्यंत, हे बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकता ते उडायला लागलेत, म्हणजे आपले हळीव हे छान असे भाजले गेलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व जिन्नस भाजून घेणार आहोत. तर इथे मी 400 ग्रॅम खजूर वापरलेले आहेत. सर्व खजुराच्या बिया आणि त्याचं शेवटचं टोक हे काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित साफ करून हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे.
अळीव हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहेत. अळीवात लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क आहे. अळीवामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहे व रक्तशुद्धी करणारे गुण आहेत.
आपण आळशी म्हणजे फ्लेक्सी सीड्स 100 ग्रॅम वापरलेले आहेत, ते सुद्धा आपण असे खरपूस भाजून घ्यायचे आहे.
जवसाचे विविध फायदे. हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी जवसामध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हृदयाच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचे असतात. हे फॅटी ॲसिड्स रक्तातील कोलेस्टेरॉल कमी करतात.
50 ग्रॅम तीळ वापरलेले आहेत, ते सुद्धा मंद आचेवर खरपूस परतवून घ्यायचे आहेत.
भाजलेले तीळ खाण्याचे फायदे. भाजलेले तीळ सकाळी खाल्ल्याने यकृत आणि पोटाला चालना मिळते आणि जठराग्नी सूत स्वल्पविराम मात्रा रतो. तीळ हाडे, दात आणि केस मजबूत करण्याचे काम करतात.
इथे मी 2 चमचे तूप घेऊन 200 ग्रॅम थोडं थोडं करून डिंक फ्राय करून घेणार आहे, म्हणजेच फुलवून घेणार आहे.
डिंक तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते आणि चयापचय वाढवते. डिंकामध्ये अँटी एजिंग आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म आहेत आणि त्यामुळे सुरकुत्या आणि फाईन लाईन कमी होण्यास मदत होते. गर्भधारणेनंतर महिलांना ताकदीची गरज असते. अशा परिस्थितीत ते मजबूत हाडांच्या विकासास मदत करते आणि पाठदुखीपासून बचाव करते.
इथे आपण 400 ग्रॅम सुकं खोबरं वापरलेलं आहे. सुकं खोबरं सुद्धा सोनेरी रंगावर मस्त असं खरपूस आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खोबरं छान खरपूस भाजलं असलं की लाडू खवट सुद्धा होत नाहीत. त्याशिवाय 2 ते 3 महिने लाडू व्यवस्थित सुद्धा राहतात. तर मंद आचेवर एक 5-1 मिनिट आपल्याला सुकं खोबरं छान असं परतवून घ्यायचं आहे.
मॅंगनीज, तांबे आणि सेलेनियम सारखी महत्त्वाची खनिजे असतात, जी हाडांचे आरोग्य, रोगप्रतिकारक शक्ती आणि अँटीऑक्सिडंट संरक्षणासह विविध शारीरिक कार्यांमध्ये भूमिका बजावतात. सुक्या नारळात आहारातील फायबर आहे, जे पाचक आरोग्यास समर्थन देते आणि नियमित आतड्यांसंबंधी हालचाल राखण्यास मदत करते.
तर इथे आपण जे खजूर मिक्सरला फिरवून घेतले होते, तर 400 ग्रॅम खजूर आपण 2 चमचे तुपावर मस्त असे छान परतवून घ्यायचे आहेत.
खजूर अँटीऑक्सिडंट्स, लोह, जीवनसत्वे, खनिजे, मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम इत्यादींनी समृद्ध खजूर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. रिकाम्या पोटी आज जाणून घेऊया रिकाम्या पोटी खजूर खाल्ल्यास काय होते. थकवा, वजन कमी, स्नायू मजबूत करणे, अशक्तपणा दूर करा, हाडे मजबूत.
तर इथे 2 चमचे तुपावर मी खारीक पावडर 100 ग्रॅम खारीक पावडर वापरलेली आहे, म्हणजे 400 ग्रॅम खजूर आणि 100 ग्रॅम खारीक पावडर वापरलेली आहे. खारीक पावडर सुद्धा व्यवस्थित अशी तुपावर छान परतवून घ्यायची आहे.
हृदयरोग खारीकमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियमसारखे खनिजे असतात. प्रतिकारशक्ती मधामध्ये अँटीऑक्सिडेंट आणि बॅक्टेरियाविरोधी गुणधर्म असतात. मांस वाढेल खारीक मधात मिसळून खाल्ल्याने स्नायू वाढतात. पचनक्रिया सुधारते. खारीक ताकदीचा खजाना आहे. हाडे मजबूत होतात.
तर इथे मी 4 चमचे तूप वापरलेलं आहे. त्यावर आपण 400 ग्रॅम गव्हाचं पीठ, म्हणजे जे गव्हाचं पीठ इथे छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पिठाचा रंग अगदी सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं पीठ एक 10 मिनिटं परतवून घ्यायचं आहे.
गव्हाच्या पिठामध्ये रव्यापेक्षा जास्त फायबर असतात, ज्यामुळे भूक कमी लागते आणि वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तसेच रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते.
तर सर्व वस्तू ह्या ज्या आपण परतवून घेतलेल्या आहे ते एका भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला रवाळ दळून घेतलेले आहेत. आता एका मोठ्या परातीत हे सर्व मिश्रण काढून उरलेले जे तूप आहे ते मस्त असं गरम करायचं आणि ह्यामध्ये ओतून घ्यायचं आणि पटापट आपले लाडू वळवायला सुरुवात करायची. तर
तूप शरीराला ऊर्जा देण्यासाठी आणि उत्तम आरोग्य राखण्यासाठी मदत करते. यासाठी रोज सकाळी रिकाम्या पोटी तूप खावे. आयुर्वेदानुसार तूप हे गॅस्ट्रोइंटेस्टाइनल ट्रॅक्टचे अम्लीय पीएच कमी करते, यासह लहान आतड्याचे कार्य सुधारते.
तर अशा पद्धतीने आपले 40 ते 45 दाणेदार मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. तर एक लाडू नियमित आहारात ठेवा. एक लाडू आरोग्याचा, एक लाडू सौंदर्याचा. लाडूची रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपीसहित पुन्हा भेटू.